अक्कलकोट तालुक्यातील वागदरी गावात दरवर्षी ग्रामदैवत परमेश्वराची यात्रा संपन्न होते. ही यात्रा विविधतेतून एकतेचा संदेश देणारी यात्रा म्हणून ओळखली जाते. कर्नाटक आणि मराठवाडा सीमेवरील सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील मोठ्या लोकवस्तीचं शांतताप्रिय वागदरी हे गाव. वागदरी येथील ग्रामदैवत परमेश्वराचे देवस्थान हे नवसाला पावणारा म्हणून प्रसिद्ध आहे. परमेश्वराचे दोन रथ असतात. गावातील अनेक भक्तगण ग्रामदैवत परमेश्वराला आपल्या घरापासून साष्टांग दंडवत घालत दर्शन घेतात. गुढीपाडव्यापासून पाच दिवसापर्यंत गावातील प्रमुख मार्गावरून श्रींची पालखी आणि लहान रथ यांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. यात्रेच्या चौथ्या दिवशी रात्री दहा ते एकच्या सुमारास परमेश्वर मंदिरासमोरील पटांगणात गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन यथाशक्तीने गूळ, साखर, पेढे यासारखे गोड पदार्थांची एकमेकांना देवाणघेवाण करतात. या प्रथेला मदलेशी म्हटलं जातं. पहाटे पाच वाजता श्रींच्या मूर्तीस अभिषेक, काकड आरती केली जाते. दुपारी दोन वाजता परमेश्वराच्या रथावर पंधरा फूट उंचीच्या दगडी चारचाकी असलेल्या रथावरील पाच मजली सजवलेल्या एक्कावन्न फूट उंचीचा रथ आणि त्यावर सुवर्ण कळस. संपूर्ण महाराष्ट्रात कळस रथ कोठेही पाहायला मिळत नाही असा भव्य दिव्य रथ या ठिकाणी आहे. हा रथ सायंकाळी सहा वाजून एक्कावन्न मिनिटांनी भक्तांच्या हाताने ओढला जातो. रथोत्सवासाठी वागदरीच्या पंचक्रोशीतील हजारो भाविक नवस फेडण्यासाठी येतात. हा दिवस फार महत्त्वाचा समजला जातो. अशी ही रथोत्सवाची परंपरा फार जुन्या काळापासून चालत आली आहे. विविधतेतून एकतेचा संदेश देणारी परमेश्वर यात्रा म्हणावी लागेल. वागदरीतील कुस्त्या आणि येथील मैदान पाहण्यासाठी विविध राज्यातील कुस्तीप्रेमी येतात. ग्रामदैवत परमेश्वराच्या रथोत्सवानिमित्त येथील परमेश्वर देवस्थान आणि यात्रा कमिटीकडून भाविकांसाठी महाप्रसाद आणि सर्व सोयी सुविधांचे आयोजनही करण्यात येते. तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.